नमस्कार, आज आपण गणपती बाप्पासाठी बनवणार आहोत दोन हटके आणि स्वादिष्ट रेसिपी, पनीरचे Rasmalai Modak आणि रसमलाई लाडू. बाप्पाला हे modak तर आवडतीलच, पण तुमच्या घरातील लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत अगदी आवडीने खातील असे हे दोन्हीही पदार्थ आहेत. 10 ते 15 मिनिटांमध्ये बनवून तयार होतात. बनवायला अगदी सोपे आणि चवीला अप्रतिम हे लाडू आणि modak बनवून तयार होतात. चला तर वेळ न घालवता पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी इथं मी एक पाव फ्रेश पनीर घेतलेलं आहे. पनीर आता आपल्याला छोट्या छोट्या पीसेसमध्ये कट करून घ्यायचं आहे. हवं असल्यास तुम्ही किसणीच्या मदतीने पनीर किसून घेऊ शकता. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये कट केलेलं पनीर घालूया. त्यानंतर अर्धी वाटी दूध आणि दुधावरची मलाई सुद्धा आपल्याला यामध्ये घालायची आहे. 2 टेबलस्पून मी इथं मलाई घेतलेली आहे. दूध आपल्याला रूम टेम्परेचरचं घ्यायचं आहे. त्यानंतर अर्धी वाटी मिल्क पावडर घालणार आहे. मिल्क पावडर घातल्यामुळे मोदकला बाइंडिंग छान येतं. त्यानंतर 3 टेबलस्पून मी इथं साखर घालणार आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी अधिक करू शकता. मिक्सरला आता सर्व साहित्य आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अगदी सिल्की सॉफ्ट अशी आपली ही पेस्ट तयार झालेली आहे. अगदी याच कन्सिस्टन्सीची पेस्ट आपल्याला तयार करायची आहे. चला तर modak बनवायला सुरुवात करूया. सर्वात आधी पॅनमध्ये मी 1 चमचा साजूक तूप घेतलेला आहे. तूप व्यवस्थित गरम झाल्यानंतर तयार केलेली पनीरची पेस्ट यामध्ये घालायची आहे. यामध्ये आपण मिल्क पावडर घातलेली आहे. जर तुमच्याकडे मिल्क पावडर नसेल तर तुम्ही डेसिकेटेड कोकोनट सुद्धा घालू शकता. मिल्क पावडर घातल्यामुळे मोदकला चव आणि बाइंडिंग छान येतं, त्यामुळे स्किप न करता आपल्याला मिल्क पावडर घालायची आहे. आता सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत आपल्याला गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची आहे. तुम्ही बघू शकता इथं मी गॅसची फ्लेम मिडियम ठेवलेली आहे. जर तुम्ही हाय फ्लेमवर मिश्रण परतून घेतलं तर ते पटकन घट्ट होतं, पाहिजे तितकी चव त्याला येत नाही आणि मोदकांचा रंग सुद्धा बदलतो. त्यामुळे गॅसची फ्लेम आपल्याला मिडियमच ठेवायची आहे. modak चिवट होण्याची सुद्धा शक्यता असते, त्यामुळे आपल्याला घाई न करता मिश्रण व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. पनीर नेहमी फ्रेश आणि मऊ वापरा, modak छान स्मूथ बनतात. जितकं फ्रेश पनीर तितकेच चविष्ट modak आपले बनवून तयार होतात. सुरुवातीला मिश्रण थोडंसं पातळ होतं, पण जसजसं ते व्यवस्थित शिजायला लागतं तसतसं ते घट्ट होतं. तुम्ही बघू शकता इथं मिश्रण घट्ट झालेलं आहे. आता यामध्ये मी 5 ते 6 केशर काड्या गरम दुधामध्ये भिजत ठेवल्या होत्या, त्या घालायच्या आहेत. केशर घातल्यामुळे रंग आणि चव अप्रतिम येते, त्यामुळे केशर दूध घातलेलं आहे. जर तुम्हाला केशर दूध घालायचं नसेल तर तुम्ही थोडासा खाण्याचा रंग सुद्धा यामध्ये घालू शकता. जर तुमच्याकडे रसमलाई इसेन्स असेल तर ते सुद्धा तुम्ही घालू शकता. माझ्याकडे नव्हतं म्हणून मी स्किप केलेलं आहे. व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. तुम्ही बघू शकता सुरुवातीपासून ते आत्तापर्यंत बरोबर 10 मिनिट झालेले आहेत. मिश्रण हे कढई सोडत आहे, म्हणजे आता आपलं मिश्रण modak बनवण्यासाठी रेडी आहे. मला सुरुवातीपासून ते आत्तापर्यंत बरोबर 10 मिनिट लागलेले आहेत. तुम्हाला 1-2 मिनिट कमी अधिक लागू शकतो. त्यानंतर एका प्लेटमध्ये आपण हे मिश्रण काढून घेऊया. Rasmalai Modak म्हटल्यावर पिस्त्याचे काप आणि सुकलेल्या गुलाबाच्या पाकळ्या आपल्याला लागतील. तुमच्याकडे असेल तर आवर्जून घाला, नसेल तर तुम्ही स्किप सुद्धा करू शकता. आवडीनुसार यामध्ये तुम्ही ड्रायफ्रुट्स कट करून ॲड करू शकता. आता मिश्रण आपल्याला 10 ते 15 मिनिट व्यवस्थित थंड होण्याकरता ठेवून द्यायचं आहे. तुम्ही हे मिश्रण फ्रीजमध्ये थंड होण्याकरता ठेवून देऊ शकता. मी फ्रीजच्या बाहेरच ठेवलं होतं. 15 मिनिट झालेले आहे. मिश्रण हलकसं कोमट आहे तरीसुद्धा याचे व्यवस्थित modak आपल्याला तयार करता येतील. आता इथं मी पिस्त्याचे काप, ताज्या गुलाबाच्या पाकळ्या कट करून घेतलेल्या आहेत. modak बनवण्याचा साचा घेतलेला आहे. जर तुमच्याकडे modak बनवण्याचा साचा नसेल तर तुम्ही याचे लाडूसुद्धा बनवून तयार करू शकता किंवा हाताने सुद्धा modak तुम्ही तयार करू शकता. हाताला तूप लावायचं आहे, साच्याला सुद्धा मी तूप लावलेलं आहे. व्यवस्थित मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. मिश्रणाचा व्यवस्थित लाडू तयार झालेला आहे, बाइंडिंग छान आलेलं आहे. इथं आपलं व्यवस्थित मिश्रण तयार झालेलं आहे. चला तर पटकन modak बनवायला सुरुवात करूया. मोदकाच्या साच्यामध्ये आपल्याला व्यवस्थित पिस्ता आणि गुलाबाच्या पाकळ्या सेट करून घ्यायच्या आहे. हवा तसा modak तुम्ही डेकोरेट करू शकता. अगदी सुंदर आकर्षक दिसणारा हा modak अगदी कमी साहित्यात, कमी वेळात आणि कमी खर्चात सुद्धा बनवून तयार होतो. त्यानंतर मिश्रणाचा छोटासा गोळा घ्यायचा. मिश्रण आपल्याला व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही modak तयार करून घेतला तर साच्यामध्ये सुद्धा परफेक्ट हवा तसा modak आपल्याला तयार करता येतो. गार्निशिंगसाठी आपण साहित्य वापरतो ते सुद्धा आहे त्या जागी व्यवस्थित सेट होतं. हलक्या हाताने आपल्याला मोदकाचा साचा व्यवस्थित बंद करायचा आहे. त्यानंतर मोदकाचं मिश्रण आपल्याला व्यवस्थित भरून घ्यायचं आहे. घट्ट आपल्याला हे मिश्रण भरून घ्यायचं आहे, म्हणजे मस्त भरीव असा आपला modak बनवून तयार होतो. मिश्रण मी व्यवस्थित भरून घेतलं. हलक्या हाताने आपल्याला मोदकाचा साचा ओपन करायचा आहे. तुम्ही बघू शकता अप्रतिम सुंदर सुबक असा आपला Rasmalai Modak तयार झालेला आहे. आजपर्यंत केलेल्या मोदकांपैकी सर्वात सुंदर देखणा हा modak तयार झालेला आहे. बघता क्षणी पटकन खावा असा वाटणारा हा modak आपला तयार झालेला आहे. केळीच्या पानावर मी काढून घेणार आहे. आता मी खाणार नाही, कारण की मी बाप्पांसाठी हे modak बनवलेले आहे. प्रसाद म्हणून आपण नंतर खाऊ शकतो. अशाच पद्धतीने मी सर्व modak व्यवस्थित तयार करणार आहे. इथं मी अर्ध्या मिश्रणाचे modak बनवणार आहे आणि बाकीच्या उरलेल्या मिश्रणाचे मी लाडू तयार करणार आहे. इथे आपले पनीरचे सुंदर चविष्ट असे Rasmalai Modak तयार झालेले आहे. चला तर पटकन लाडू बनवायला सुरुवात करूया. आहे त्या मिश्रणाचेच मी लाडू तयार करणार आहे. हलक्या हाताने आपल्याला छोटे छोटे लाडू तयार करायचे आहे. लाडू वळायला अजिबात वेळ लागत नाही. हे मिश्रण अगदी सॉफ्ट असल्यामुळे पटकन लाडू बनवून तयार होतात. या मिश्रणाचे तुम्ही लाडू किंवा modak तयार करू शकता. हवं असल्यास तुम्ही याचे पेढे सुद्धा तयार करू शकता. इथे मी सर्व लाडू व्यवस्थित तयार करून घेणार आहे. पिस्ता आणि गुलाबाच्या पाकळ्यांनी ते आणखी सुंदर दिसत आहे. इथे आपले रसमलाई लाडू तयार झालेले आहेत. इथे आपण 250 ग्राम पनीर म्हणजे एक पाव पनीरचे दोन्हीही पदार्थ केलेले आहेत. अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये दोन्हीही पदार्थ बनवून तयार होतात. एक modak मी तुम्हाला तोडून दाखवते, तुम्हाला अंदाज येईल. अगदी सुपर सॉफ्ट, तोंडात टाकताच विरघळणारे Rasmalai Modak तयार होतात. आमच्या बाप्पांसाठी मी हे modak बनवले होते. तुम्ही सुद्धा एकदा Rasmalai Modak नक्की ट्राय करा. जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज जास्तीत जास्त शेअर करा. अशाच मस्त नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीजसाठी योगिताज किचन स्टोरीला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुम्ही तुमच्या लाडक्या गणपती बाप्पासाठी कोणकोणते modak बनवतात प्लीज कमेंट करून मला नक्की सांगा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.